नमस्कार मित्रांनो, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडेल आणि कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार नाही याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता, महाराष्ट्रामध्ये सर्वात भागातून येत असलेल्या अर्धवारे आणि दुपारपर्यंत उन्हाळ्यामध्ये निर्माण झालेले बाष्पीभवन यांच्या संयोगातून राज्यभर अवकाळी पावसाची हजेरी लावली आहे. हवेची आर्द्रता स्थिती निर्माण झाल्याने देशातील अनेक राज्यांमध्ये पुढील 5 ते 6 दिवसात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यातील पुढील आठवडाभर पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला असून दिनांक 21-22 मे रोजी कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रातील अनेक भागातील सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान या अंदाजामुळे केरळ तसेच महाराष्ट्र देखील मान्सूनचे आगमन लवकर होणार आहे असल्याचे संकेत मिळत आहे. उत्तर प्रदेश, हरियाणा, आसाम, बंगाल उपसागर तसेच अरबी समुद्रातील हवेची आर्द्रता निर्माण झालेली आहे. शुक्रवारी मध्य महाराष्ट्रामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिशा, सिक्कीम, आसाम या राज्यात मुसळधार पाऊस तर पश्चिम किनारपट्टी, केरळ, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, झारखंड, दिल्ली, पंजाब, हरियाणा राज्यात विजांसह कडकडाट पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दरम्यान राज्यात पुढील 8 दिवसात देखील पाऊस राहणार आहे. त्यात 20, 21, 22 मे रोजी तळ कोकण, गोवा, दक्षिण महाराष्ट्र मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 31 मेपर्यंत म्हणजेच मान्सून केरळात दाखल होईल. मुंबईसह व कोकण महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. विशेषतः सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर अशा 14 जिल्ह्यात मान्सूनचा वळता पाऊस पडण्याचे अंतिम आहे. 2 दिवसापासून अमरावती विभागातील काही भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली असून हवामान खात्याचा अंदाज पुढील आठवडाभर असाच राहणार आहे.